हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत सगळ्यांचेच आवडीचा पदार्थ म्हणजेच कुरकुरे. तर कुरकुरे हे सर्वांनाच आवडतात बघा, नाश्त्यासाठी सुद्धा आवडतात. लहान मुलं तर खूपच मागे लागतात बघा रेडीमेड विकत आणण्यासाठी. तर त्यापेक्षा आपण जर हे घरीच करून बघितले तर तर आज आपण करणार आहोत घरगुती कुरकुरे. तरी कुरकुरे आपण वर्षभरसुद्धा खाऊ शकतो. म्हणजेच आपण हे उन्हात वाळवून डब्यात भरून ठेवायचे आहेत आणि जेव्हा लागेल तेव्हा अगदी ऐन टायमावर आपण हे तळून घ्यायचे आहेत. खूप छान असे बनतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे मक्याचं पीठ. मक्याचं पीठ हे बाजारामध्ये अगदी सहज मिळून जातं, कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा डीमार्टला सुद्धा मिळून जातं. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता हे एक वाटीभर मी घेतलं, इथे वाटी मोठी वापरलेली आहे मी. आता आपण अर्धी वाटीभर तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते सुद्धा आपण चाळून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मकईचं पीठ मोजलं होतं त्याच वाटीने आपण अर्धी वाटीभर तांदळाचं पीठ इथे वापरलेलं आहे. हे दोघंही पीठ मी रेडीमेडच इथे वापरलेले आहे, त्यामुळे तु-, तुम्ही सुद्धा कुठलं तामझाम न करता रेडीमेड पीठ आणायचं आहे आणि त्याचा वापर इथे करायचा आहे. मकईचे पीठ वापरल्यामुळे कुरकुरे खूप स्वादिष्ट असे बनतात, अगदी बाजारातील कुरकुऱ्यांसारखेच लागतात. आता इथे आपण बाकीचे साहित्य बघूया. तर इथे मी घेतलं आहे एक चमचा भर ओवा, एक चमचा भर जिरं घेतलेलं आहे आणि हे जे घेतले आहे बघा मी अर्धा चमचा भर पापड खार घेतलेला आहे, पाव चमचा भर मी इथे सोडा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक चमचाभर तिखट घेतलेलं आहे. तिखटामुळे कुरकुऱ्यांना खूप छान चव येते, वेगळं काहीच घालायची गरज पडणार नाही. आता इथे आपण ज्या वाटीने आपण तांदूळ आणि मकाईचं पीठ मोजलं होतं त्याच वाटीने आपण चार ते पाच वाटी इथं आपण पाणी घेतलेलं आहे. अगदी जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे बघा शिजवण्यासाठी. आता अर्धी वाटीवर पाणी मी इथं आधीच काढून घेतलेलं आहे, म्हणजे जसं लागेल तसं आपण हे टाकणार आहोत. आता आपण यामध्ये हिंग घातलेलं आहे बघा. हिंगामुळे काय होतं की गॅसेस अजिबात होत नाही, स्वादसुद्धा खूप छान येतो. आता आपण इथे एक पळीभर तेल घातलेलं आहे पाण्यामध्येच आणि लाटण्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे घोटण्यासाठी. आता हे सगळं जिन्नस आपण उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे. पाण्याला खूप छान उकळी फुटलेली आहे. आता हे पाणी खूप छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ विरघळल्यानंतर आपण टेस्ट बघू शकतो तिखट मिठाची. तर ह्या स्टेजला आपण तिखट मीठ ह्यामध्ये वाढवू शकतो जर तिखट मीठ कमी झालं असेल तर. तर आता खूप छान इथे साहित्य टाकलं गेलेलं आहे आपलं. आता इथे पाण्याला उकळीसुद्धा खूप छान फुटलेली आहे. तर आता इथे आपण जे काही पीठ घेतलं होतं बघा मकईचं तांदूळाचं, ते आपण यात टाकत आहोत. एवढीच काळजी घ्यायची आहे की पिठाला गाठी पडता कामा नये. गाठी जर पडल्या तर हे काही पीठ काहीच कामात येत नाही. तर आता आपण हे पीठ सगळं त्यात टाकून घ्यायचं आहे. गॅस हा मीडियम टू लो फ्लेमवर करायचा आहे. आता लाटण्याने आपण हे पीठ छान पसरवलेलं आहे, त्याला भोकं करून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं की वाफ जायला मदत होते आणि गाठी अजिबात होत नाहीत. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. एक दोन चार मिनटं झाकण ठेवल्यानंतर आपण झाकण खोलून बघणार आहोत. तर बघा हे पाणी छान असं वरती आलेलं आहे. आता हे पीठ आपण छान घेरून घेणार आहोत, म्हणजे त्याला खूप छान घोटून घ्यायचं, म्हणजे गाठी अजिबात होत नाही. काही तांदूळाच्या पिठाला किंवा मक्याच्या पिठाला पाणी जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला याला लागू शकतं. तुम्ही तुमच्या पिठावरती अवलंबून आहे. आपण जे अर्धी वाटीभर पाणी काढलं होतं ना, ते सुद्धा इथे आपल्याला लागून गेलेलं आहे. अशा प्रकारे आता हे आपले पीठ खूप छान असं घेरून झालेलं आहे. आता हे पातेलं आपण गॅसहून खाली उतरवायचं आहे. ज्या काही गाठी असतील त्यासुद्धा खूप छान मोडून गेलेल्या आहेत.
आता मी या पिठावर थोडं थंड पाणीसुद्धा घालत आहे बघा, म्हणजे हे पीठ तळाला अजिबात चिपकणार नाही. जर तुम्हाला वेळ असेल पाच एक मिनटं तर आपण पाच मिनिटांसाठी हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. आता हे पातेलं मी खाली उतरवून घेतलेलं आहे गॅसच्या. आता आपण इथं हाताला थंड पाणी लावून घ्यायचं आहे, कारण की पीठ खूप गरम असल्यामुळे चरका देखील बसत आहे. त्यामुळे थंड पाण्याने काय होतं की हाताला चटकासुद्धा लागत नाही, त्यांचे काही उंडे आपल्याला बनवायचे आहेत ते सुद्धा खूप छान बनतात. तर मी असं हातावरती लांबोळकी गोळे बनवून घेत आहे ते चाळणीमध्ये वाफायला ठेवत आहे. अशा प्रकारे मकाईच्या पिठाचे गोळे बनवून झालेले आहेत. ते चाळणीवरती आपण तीस ते पंचेचाळीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे वाफवून घेऊ शकता. कुकरमध्ये सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या, हे खूप छान वाफवून जातं. तर आता अशा प्रकारे मी इथं हे जे उंडे आहेत ते परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. ते पावभाजीच्या स्मॅशरने ते स्मॅश करून घेतलेले आहेत आणि यामध्ये एक दोन चमचाभर तीळ घातलेली आहे आणि हे पुन्हा एकजीव केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण ह्या ठिकाणी चिली फ्लेक्स देखील टाकलेले आहे. चिली फ्लेक्समुळे खूप छान दिसायला देखील खूप छान दिसणार आहे आणि तळताना सुद्धा खूप छान ती लागणार आहे, म्हणून चिली फ्लेक्स मी यात टाकलेले आहे. आता बघा हे पीठ खूप छान भिजलेलं आहे. तुम्ही याचे पापडसुद्धा बनवू शकता. तुम्ही पापड बनवा किंवा मग कुरकुरे बनवा. कुरकुरे करण्यासाठी थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे. गोळा हा सैलसर भिजवायचा आहे. कुरकुरे पटापट टाकले जातात. आता हा गोळा आपण एका पॉलिथिनमध्ये भरून घेतलेला आहे. पॉलिथिन ही दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी असायला पाहिजे, कारण की त्यामुळे खूप छान कुरकुरे पाडले जातात. जर तुम्हाला पिशवीतून कुरकुरे पाडायचे नसेल तर तुमच्याकडे साचा जर असेल ना, साच्यामधून सुद्धा कुरकुरे खूप छान पडतात, हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कुरकुरे बनत आहे बघा, तेळेमेळे कुरकुरे. लहान मुलांना तर हे नक्कीच आवडणार आहेत बघा. तुमचा जर गोळा आसट बनला असेल तुम्ही सरळ सलग रेषा देखील टाकू शकतात किंवा मग अशी तोडून तोडून जरी घेतली हाताने तरी चालतील. अशा प्रकारे आपले कुरकुरे इथे तयार झालेले आहेत बघा. थोडंसं जाडसरच कापायचं आहे म्हणजे खूप छान हे फुलतात. आता हे बघा रात्रभर तुम्ही फॅनखाली सुद्धा वाळवून घेऊ शकतात किंवा उन्हामध्ये वाळवलेत तरी चालेल. बघा मी राहिलेल्या पिठाचे पापड देखील करून घेतलेले आहेत फ्रेंड्स. आता आपण एका ताटात देखील हे कुरकुरे टाकून घेतलेले आहेत. आता हे सगळे आपण उन्हात ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे ऊन नसेल आलं तर तुम्ही रात्रभर हे फॅनखाली वाळवू शकतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र हे उन्हात ठेवणे गरजेचे आहे. याला वाळायला दोन ते तीन दिवस सहज लागतात, तेव्हा हे छान कडक होतील आणि वर्षभर टिकायला मदत होईल. बघू शकता हे कुरकुरे किती छान वाळून गेलेले आहेत बघा. हे फॅन खालीच वाळलेले आहेत. दुसऱ्या दिवशी बघा मी सकाळी मस्त की उन्हात ठेवलेले आहेत, दिवसभर हे उन्हात राहिलेले आहेत. असे दोन दिवस मी याला कडक ऊन दिलेलं आहे. बघा हे छान कडक असे झालेले आहेत. आता बघा तुम्हाला कुरकुरे मी तळून दाखवत आहे. बघा तेलामध्ये टाकताबरोबर किती छान हे फुललेले आहेत. खूप टेस्टी पौष्टिक असे झालेले आहेत. लहान मुलांना तर नक्कीच आवडणार आहे, या शंकाच नाही. आता या ठिकाणी तेल मात्र थोडंसं तापलेलं पाहिजे. जर असं कडक तेल तापलेलं असल्यानंतरच हे कुरकुरे खूप छान फुलतात.
आता बघा तुम्ही तळल्यानंतर सुद्धा याचा आवाज देखील तुम्ही बघू शकता, असं छान क्रंची आणि कुरकुरीत असा आवाज येत आहे बघा. क कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपले झालेले आहेत कुरकुरे. यावर तिखट मीठ मसाला घालून देखील तुम्ही खाऊ शकतात. संध्याकाळी तुम्ही चहासोबत सुद्धा हे खाऊ शकतात किंवा टी व्ही बघताना लहान मुलांना काहीतरी खायला लागतं त्यांना सुद्धा तुम्ही हे असे तळून देऊ शकतात. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.